छान आहे फार, म्हणजे फार त्यातलं लाईकनेस फार छान आहे.
हो.
बनवा बनवी नंतर जमवा जमवी.
हां.
बनवा बनवी नंतर जमवा जमवी.
जमलं म्हणजे सर तुम्हाला सगळं.
खूप दिवसांनी तुम्हाला
आणि अप्रोप्रिएट आहे नाव ते एकदम.
येस.
कारण बनवा बनवीत होतं ती सगळी यंग होती, ही जरा मोठी वेगळ्या याच्यावर आहे. ही जरा जास्ती वयाने असलेले, उतारवयात चाललेले माणसं तर त्या त्या त्यांना सेंट्रल फिगर धरून जमवा.
मामा, अनेक वर्षानंतर आजही लोकांच्या मनामध्ये अशी बनवाबनवीची जी प्रेम आहे, ती सगळी कलाकार मंडळी तुम्ही जी फळी जमलेली होती त्या काळातली, आत्ता या चित्रपटाला कसा वाव मिळेल किंवा प्रेक्षक कसं बघतील, तुम्हाला काय वाटतं?
मी माझ्या दृष्टिकोनातून आता जे दोन तीन इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचं दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना ते आवडतंय. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा आता. तुम्हाला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछलकूद आणि तसं काही नाही आहे. एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ते नर्म विनोदी असे डायलॉग आहेत, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही असं.
त्या बनवाबनवीशी किती कम्पेअर करतील लोक असं वाटतंय?
काय म्हणजे अशा बाबतीत ना कम्पॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते ते होते. हे असं नाही आहे. हे एका उतारवयातल्या दोन व्यक्तींचं, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा जो हे आहे, ती जमवा जमवी अशी जमवा.
मग ती या चित्रपटाची टायटलची कल्पना आपलीच आहे का कोणाची दुसरी आहे?
माझी असूच शकत नाही. माझी कशी असेल?
सर, आता तुम्ही
सर, काय भूमिका
आणि सेटवरती
घराघरात
भूमिका काय तुमचा रोल?
अशा प्रकारची भूमिका करताना कसं वाटलं?
माझी
म्हणजे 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 एका
काय
या वयात तुम्ही सर.
आजी आजोबांचा या वयामध्ये जी अशी ही जमवाजमवीचं सेटअप वरती काम चाललं होतं तेव्हा कसं वाटलं?
कसं वाटलं म्हणजे आता माझ्या वयाची आहे म्हणून
सर, आता तुम्ही घरा
तुम्ही जर मला यंग समजत असेल तर काय हरकत नाही मला.
नाही, आत्ताच आमचा त्याच्याविषयी विषयही झाला की म्हणजे
वंदनाताई, काय सांगाल तुम्ही?
सर, भूमिका काय नेमकं?
म्हणजे एज 80 मध्येही म्हणजे प्रेम हे
प्रेम कुठेही सारखंच असतं
भरू शकतो.
हो हा ते होऊ शकतं.
ना.
तर त्याच्यावरतीच आमचं बोलणं चाललं होतं, त्याच्यावर काय वाटतं म्हणजे तुम्हाला अशी?
सर.
नाही, बरोबर आहे.
तर तुमची प्रेरणा बाकीच्यांनी घ्यावी का?
पर्सनली विचारलं तर सगळ्यांचं सेमच असतं, तसं काही वेगळं नसतं. म्हणजे माझंही तसंच आहे. प्रेम त्या करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल तर फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी जे तोटे असतील ते होतील तेवढेच.
वय नसतं.
सर, तुम्ही आता
मी वरवर बोलतोय.
वाक्य संपू दे.
हो ना.
सर, रोल काय नेमका आपला म्हणजे?
मी या घराच्या दोन फॅमिलीची स्टोरी आहे आणि दोन फॅमिली स्टोरीमध्ये एका फॅमिलीचा मी एक सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्याला हे केलं आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जपते, एक वेगळंच प्रेम आहे ते.
सर, आता तुम्ही सिरियलमध्ये काम
ते
समाप्त.
अरे थांब ना, संपू दे ना स्टोरी.
करताय म्हणजे
त्यांना ते विसरायच्या आधी विचारायचं आहे.
हा,
हो, बरोबर.
मला माहिती नाही, मी ओळखतो. आज मी काय इकडे पुण्यात काय आता आज येतोय काय?
कम्प्लीटच करून देत नाही काही.
मग काय काय म्हणत होता तुम्ही?
हां. नाही, तुम्ही आता सिरियलमध्ये आजोबांची भूमिका करताय, कारण घरोघरी ती पोचली आता सिरियल खूप अशी, म्हणजे तुमच्या आजोबांचं जे नातवांविषयीचं प्रेम आहे ते, आणि आता ह्यात तुमची वेगळी भूमिका आहे, मग त्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय वेगळं वाटतं?
कुठे वेगळी भूमिका? तीच भूमिका आहे माझी.
हो, पण तुम्ही आता इथं ह्याच्यात प्रेमात पडताय ना, म्हणजे लग्नाची भूमिका आहे ह्याच्यात.
किती पीड.
का तेच मी म्हणतो ना, काय प्रेमात पडू शकत नाही म्हातारे.
तुझा हात येतोय.
काही काही वर्षांनी सांगा मला.
वंदनाताई, तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी?
या प्रेमाबद्दल काय सांगा
उतारवयात कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर प्रेम करायला काही हरकत नाही. जेव्हा माणसाची जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्यूम तयार होतो, पोकळी निर्माण होते. ती पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते, साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर निखळ मैत्री तुम्हाला कशातनं मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणार, दोघांनाही. आणि हा कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
आणि काय ती मनं जुळली पाहिजे, बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही आहे. मनं जुळली पाहिजे एकमेकांची.
दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली आहे पण आहे आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडलं. आता तिसऱ्यांदा बघितलं तेव्हा हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला मिळते.
आणि दोन ते हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे आहेत, पण एका ठिकाणी बांधले गेलेले आहेत. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही आहे तो, म्हणजे 60s मधले ते लोक. तर तो थोडासा अवखळ पुरुष असतो, तो अवखळ थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. आणि ती बाई म्हणजे थोडं बाईच्या ह्याला धरून ती थोडीशी अशी लाजणारी किंवा जास्त न ओपन होणारी अशी बाई आहे. असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत ते. त्यामुळे त्यांच्याशी ती मजा काय काय घडते याच्यावर ते आधारित आहे सगळी.
मामा?
धनंजय माने इथेच राहतात का, हा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झालेला होता त्याच्यात. या चित्रपटात असे काय काय डायलॉग्स आहेत की खूप प्रसिद्ध होतील, व्हायरल होतील <laughs> तुमच्यानुसार?
ते तुम्ही काढा ना, मी आता धनंजय माने का आम्ही काढलेलं आहे का?
<laughs>
तो लोकांनीच काढलं ना.
सर, हा.
पण तो खूप हिट झालेला.
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम दोन्ही तुम्ही केलेत, फरक सांगा.
तो काय बनवा
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम
प्रेम प्रेम
त्यातला फरक.
नाही, ती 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 यंग याची प्रेम होतं ते.
फरक विचारतोय.
आता फरक काय सांगू आता मी?
आम्हाला साठीत जायचं हो.
मग काय असतं, तुम्ही यंग असल्यामुळे ते केलं असेल प्रेम, तर ते तुम्हाला माहिती आहे काय आहे ते, तेच आहे त्याच्यात. आणि आता तुम्ही जर केलं नसेल किंवा आता याच्या पुढे कराल तेव्हा तुम्हाला येईल, तो करून बघा.
पण समाजाला कितपत सर हे करत?
सर, फर्स्ट टाइम जेव्हा आपण स्क्रिप्ट बघितली तर पहिलं रिएक्शन आपलं काय होतं?
माझी पहिली रिॲक्शन होती वाचल्यावर लगेच हो म्हणणे, कारण मला ती अतिशय आवडली, मला तिचं बांधणी आवडली, मला तिचा थॉट आवडला, मला तिची लाईन आवडली.
दुसऱ्यांना पण.
सर,
की काय असतं की प्रेम हे नुसतं शारीरिक असू शकत नाही, मानसिक पण असू शकतं. तुम्ही मनात तुम्ही पण एकमेकाशी बांधले जाऊ शकता. मैत्री, निखळ मैत्री होते, असे पण लोक आहेत कित्येक वेळा की त्यांना बाकी काही त्याच्यातून हेतू नसतो. तशा प्रकारची कॉमेडी आतापर्यंत मला वाटत नाही कुणी केली असेल, पण ही अशी पहिल्यांदाच येते. आणि असं म्हणजे उथळ काही नाही आहे त्याच्यात, नो फालतूगिरी नाही आहे, डबल मिनिंग नाही, काही नाही, काही काही नाही.
स्टोरीचं नरेशन झाल्याबरोबर अशोकनी पण आणि मी पण दोघांनी हा म्हणून टाकलं, कारण आता ह्या वयात इतकं सुरेख स्क्रिप्ट मिळणं आणि सबंध जमून आणि राजकमलसारखं प्रोडक्शन बॅनर मिळणं आणि लोकेश गुप्तेनी अतिशय विचारपूर्वक दोघांनी, विभव आणि लोकेशनी फार छान.
हो म्हणलं करतो. लोकेश गुप्ते सारखा डायरेक्टर. वास्तविक तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना नाही बसवलं तुम्ही.
हां.
आधी तुमचं, नंतर
त्यांच्या नंतर
मग विचारणार आहोत, विचारणार आहोत.
त्यांचं.
विचारणं कधी?
तुमच्या नंतर.
तिथे दुसरीकडे.
अहो त्याला विचार म्हणजे तुम्हाला त्राण राहिलं पाहिजे आणि त्याला.